दोन जबरदस्त तोफा माझ्या समोर असताना त्याचा सामना मला कसा करावा लागला आहे याची मला पूर्णपणाची जाणीव आहे. हा माझ्यासाठी खरोखर आनंदाचा क्षण आहे. मी चंद्रकांत झरीकुंटे यांना मनापासून धन्यवाद देईन. या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण आमचे मित्र गोपीनाथरावजी मुंडे, नारायणरावजी राणे यांना एकत्रित एका व्यासपीठावर, हे केवळ लोकमन नाही तर हे एक मन आहे असा संदेश या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण सर्वांना दिला आणि लातूरकरांना एक वैचारिक सोनं लुटण्याची दुसऱ्यांदा संधी आपण दिली. गोपीनाथरावजी मुंडे हे आपल्या शेजारचे आहेत, नेहमीच लातूरकरांना ते सहकार्य करत आलेले आहेत आणि त्याला पण आपलं सहकार्य नेहमी मिळत गेलं म्हणून त्यांनी सांगितलं की मी पाच वेळा पण तुम्ही आमची आठवण ठेवता हे काही कमी नाही. अतिशय मोकळ्या मनाचा. आणि मग मगाशी मला वाटतं की नारायणरावांचा सल्ला तुम्ही आता ऐका. तुम्ही सांगितलं की आमच्या दोन तोफा आम्ही तुमच्यावर डागत होतो, तुम्ही एक तोफ पळवली, दुसरी तोफ तर माझ्या सोबतच असते, त्यामुळं पळवण्याचा काही विषयच नाही आहे. परंतु तुम्हाला नारायणरावांनी दिलेला मनापासूनचा सल्ला आज जरी तुम्हाला अडचणीचा वाटत असेल तरी भविष्यामध्ये तो फार उपयोगाचा आहे, एवढं एक मित्र म्हणून मी या निमित्तानं तुम्हाला सांगू इच्छितो. लोकमन हे एका मोठ्या संघर्षातनं, मोठ्या अडचणीतनं या लातूर शहरामध्ये त्यांनी आपला आगळा वेगळा ठसा जनमानसावर उमटवलेला आहे. ज्या अपेक्षा नारायणरावजी तुम्ही भाषणामध्ये व्यक्त केल्या की पत्रकारिता कशी असावी त्या दिशेनं चालण्याचा एक छोटासा प्रयत्न लोकमननी आपल्या आयुष्यभरामध्ये केलेला आहे. परवा त्यांच्या वृत्तपत्राच्या कार्यक्रमाच्या साठी प्रहारचा दुसरा जेव्हा वर्धापन दिन झाला तेव्हा त्या कार्यक्रमाला मी हजर होतो.
आणि त्यांना मी सांगितलं की प्रहार ज्या दिवसापासून निघाला त्या दिवसापासून मी त्याचा वाचक आहे, जसं मी त्यांना मगाशी सांगितलं आणि त्यावेळी त्यांच्या कार्यक्रमामध्ये. खरं म्हणजे अनेकांना असा प्रश्न पडतो की ते म्हणाले की आम्ही राजकारणात आहोत, आम्हाला काही वेळा पेपर काढावा लागतो, आणि ती गोष्ट खरी आहे. ज्याला दररोज सामना करावा लागतो त्यांना प्रहाराशिवाय दुसरा पर्याय काय आहे? अरे म्हणून नावाप्रमाणे बऱ्याचदा वृत्तपत्र आपण नाव एक देतो आणि वेगळंच वागतो, असं नाही नारायणरावांच्या बाबतीमध्ये. रोख ठोक जे मनामध्ये आहे, जे पोटामध्ये आहे तेच ओठामध्ये, आणि जे वाटतं ते स्पष्टपणाने लोकांच्या समोर मांडणं हा त्यांचा स्वभावाचं वैशिष्ट्य आहे. कारण मी मुख्यमंत्री असताना ते विरोधी पक्षाचे नेते होते, gopinathmunde भारतीय जनता पार्टीच्या गटाचे नेते होते. त्यामुळे या दोन जबरदस्त तोफा माझ्या समोर असताना त्याचा सामना मला कसा करावा लागला आहे याची मला पूर्णपणाची जाणीव आहे. विरोधी पक्ष नेते म्हणून नारायणराव राणेंनी केलेली विशेषतः अर्थसंकल्पावरची भाषणं अनेकांना आश्चर्य वाटायचं की फार विद्यापीठाच्या पदव्याच्या आणि किंवा अर्थशास्त्राच्या भानगडीत न पडता एक विरोधी पक्षाचा नेता अभ्यास पूर्ण नेमकं काय बोललं पाहिजे, कसा अंकुश ठेवलं पाहिजे सरकारवर, या संदर्भामधली माहिती घेऊन जी भाषणं त्यांनी सभागृहामध्ये केलेली आहेत, खरं म्हणजे त्याचं जेवढं आपल्याला कौतुक करता येईल तेवढं केलं पाहिजे. जबरदस्त सभागृहामध्ये आणि माझ्या पहिल्या वेळा जेव्हा मुख्यमंत्री झालो त्या त्यावेळेला काय काय अडचणी निर्माण झाल्या, सरकार राहतं का जातं अशी अवस्था अनेक वेळा निर्माण करण्याचं काम, कारण gopinathmundenच्या मनामध्ये माझ्याबद्दल सहानुभूती असायची, म्हणजे ते आम्हाला कळवायचे की काय काय चाललंय. एक मित्र म्हणून, बाकी काय पक्ष म्हणून ते आमच्या विरोधात असायचे, परंतु वाटायचे की आपल्या शेजारचा आहे, marathwada ला संधी मिळाली आहे, आपला मुख्यमंत्री राहिला तर बरं, एका दुसरं परळीचं काम होईल, म्हणजे विकासात डेव्हलपमेंट डेव्हलपमेंट.
त्यामुळे आम्हाला सुद्धा आमची गणितं वेळोवेळी बदलावी लागली. तुमचं आता मी कधी जाहीर कधी बोललो नाही, पण काही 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 वेळा आता मोकळंपणाने बोललं पाहिजे, कारण एका व्यासपीठावर आपण आहोत, मनात काही ठेवणं बरोबर नाहीये. म्हणून त्या त्यावेळी जे तुम्ही आम्हाला मदत केली त्याबद्दल केव्हा तरी आभार तुमचे मानले पाहिजेत मित्र म्हणून. आणि म्हणून विधानसभेमधला माझा त्या काळातला अनुभव, gopinathraoji मुंडे यांची भाषणं, कारण त्यांच्यावर अनेक लोक म्हणायचे की तुम्ही सगळ्यावर टीका इतक्या जोरात जाहीर टीका करता, मुख्यमंत्र्यावर तुम्ही का बोलत नाही? त्यांनाही कधी कधी वाटायचं की केव्हा तरी बोललो पाहिजे, म्हणून त्यांचा सकाळी मला फोन यायचा की आज माझं जरा भाषण सभागृहात आहे आणि मला जरा तुमच्यावर सुद्धा काही बोलावं लागेल. मला आवश्यक होतं, कारण अंडरस्टँडिंग परफेक्ट होतं. आणि मग जोरदार ते आमच्यावर पण टीका टिप्पणी करायचे. मी मात्र हसत हसत त्याला उत्तर देतो, कारण मला माहित होतं की काही वेळा काही रोल राजकारणामध्ये करावे लागतात आणि ते पद्धतशीरपणाने करावे लागतात. आणि मला आनंद वाटतो की आज आमच्या भागातला पहिल्यांदा निवडून गेलेला खासदार आज लोकसभेमध्ये उपनेता होतो, हे हा मोठा सन्मान आहे. आणि त्या ठिकाणी सुद्धा उत्तम परफॉर्मन्स. म्हणजे बऱ्याचदा असं होतं की महाराष्ट्रातला माणूस दिल्लीत पोचला तर भाषेची अडचण असते आणि त्यामुळे तिथे इतका मोठा प्रभाव पाडणं बऱ्याचदा शक्य नसतं. परंतु एक वर्षाच्या आत दिल्लीतली हिंदी आत्मसात केली. पाशा पटेल तुमची हिंदी नाही, भागते भागते गयान फपकन पड्या, असली हिंदी नाही. दिल्ली की उत्तर भारत, मध्य प्रदेश, राजस्थान या प्रांतातले लोक ज्या पद्धतीची हिंदी बोलतात अशा पद्धतीची हिंदी आत्मसात करून आणि अतिशय प्रभावीपणाने सरकारच्या धोरणावर प्रहार करण्याचं काम आज लोकसभेमध्ये ते करतायत. आणि कमी वेळामध्ये त्यांनी आपली जागा लोकसभेमध्ये आता त्यांनी पक्की करून ठेवलेली आहे. त्यामुळे आता परत येण्याचा प्रसंग नाही.
कारण आपल्याला सर राष्ट्रीय पातळीवर लोक पाहिजेत आणि काही काही लोकांना एका विशिष्ट भूमिकेमध्येच आनंद असतो आणि त्याचा प्रभाव अधिक असतो. म्हणून विरोधी पक्ष म्हणून तुम्ही केलेली भाषणं, तुमचा परफॉर्मन्स हा आमच्या कायम लक्षात राहण्यासारखा आहे. आणि हीच भूमिका तुम्ही लोकसभेमध्ये अशीच उत्तम पद्धतीने पार पाडावी. नाहीतरी तुमची आता महाराष्ट्रात थोडीफार अडचण आहे. कारण नागपूरचे काय आहे ते शेतात कधी काय होतं, कारण नागपूरवर सगळं आपलं अवलंबून आहे. त्यामुळं सध्याचा काळ तुम्हाला अडचणीचा आहे, म्हणूनच हा सल्ला नारायणरावांनी तुम्हाला दिलेला आहे. पण मला असं वाटतं की शेवटी माणसं कोण्या विचाराला बांधलेली आहेत, तो विचार पक्का मनामध्ये ठेवून काम करणं. शेवटी राजकारणामध्ये सर्वांनाच समान संधी उपलब्ध असते, लोकांचं प्रेम आशीर्वाद त्यांना मिळत असतो आणि त्या लोकांच्या विचाराची प्रामाणिक राहून वेगवेगळ्या पद्धतीचं काम करावं लागतं आणि ते काम प्रत्येक जण आपल्या भूमिका व्यवस्थितपणाने निभावत आहे याचा मला खरोखर मनापासूनच आनंद आहे. आणि म्हणून राजकारण म्हणजे कटुता नव्हे, राजकारण म्हणजे असूया नव्हे, राजकारण म्हणजे द्वेष नव्हे, राजकारण हा वैचारिक लढा आहे. गरिबांच्या पर्यंत पोहोचण्याचा आपापला मार्ग आहे. कोणाला हा मार्ग पसंत असेल, कोणाला दुसरा मार्ग पसंत असेल, माणसं त्याच्या मार्गाने जातात, परंतु उद्दिष्ट मात्र एकच असतं, सामान्य माणसाचं भलं व्हावं. उद्दिष्टामध्ये फरक नाहीये, मार्ग वेगळा असेल, त्या त्या मार्गाने लोक जात असतात, नेते जात असतात. परंतु राजकारण म्हणजे काय वैयक्तिक शत्रुत्व नाही. ज्या ज्या वेळा भूमिका घ्यायची असते त्या त्या वेळा कडाडून ती भूमिका घेणं आणि त्या विचाराला विरोध करणं हे काम करतच राहिलं पाहिजे. परंतु काही मर्यादा, ज्याला लक्ष्मण रेषा म्हणतो आपण, ती लक्ष्मण रेषा ही प्रत्येकाने, मग तुम्ही असेल, Narayanrane असतील किंवा gopinathmunde असतील, आम्ही आमच्या लक्ष्मण रेषा ह्या ठरवलेल्या आहेत आणि त्या लक्ष्मण रेषेच्या बाहेर आम्ही कधी जात नाही. परंतु याचा अर्थ आम्ही एकमेकांना कायमच शत्रुत्वाच्या भावनेनं किंवा एकमेकाच्या वैयक्तिक उणीधुनी काढण्यावरच आमचा भर राहील असं नव्हे. निखळ मैत्री ही काही राजकारणात असते की नाही? आणि म्हणून निखळ मैत्रीमधूनच आम्हाला एक नवीन महाराष्ट्राच्या संस्कृतीला साजेस एक वेगळं राजकारण पुढे आणावं लागेल की ज्याच्यामध्ये एकमेकाच्या बद्दल प्रेम असेल, आदर असेल, सन्मान असेल.
परंतु एकमेकाचे विचार मात्र राजकीय पक्ष म्हणून ते भिन्न असतील, त्या मर्यादा सांभाळण्याचं काम या महाराष्ट्रामध्ये गोपीनाथरावजी मुंडे तुम्ही अतिशय उत्तम पद्धतीने केलेलं आहे. हे जर मी जाहीरपणानं लातूरकरांना जर सांगितलं, त्यांना माहितीच आहे, परंतु पुन्हा पुन्हा एकदा जर ती लोकांना मी सांगितलं तर ते चुकीचं ठरणार नाही आहे. आणि म्हणून खरं म्हणजे हा एक अतिशय सुंदर योग आमच्या झुरकुंडेजींनी आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आणला. आणि त्यांनी मुद्दाम या ठिकाणी मुंडे साहेब तुम्हाला एवढ्यासाठीच बोलवलं की तुमचा जावाई हा कसा आता मजबूतीने उभा आहे, तुमच्याकडनं काही अपेक्षा करण्यासाठी नाही, पण किमान सासऱ्याला कळलं पाहिजे की आपला जावाई चांगल्या घरात तर गेलेलाच आहे, परंतु बिघडला नाही, तो योग्य मार्गावर आहे, योग्य दिशेने तो पुढे चाललेला आहे, हे तुम्हाला समजावं एवढ्यासाठी. आणि आणखी कुणी काही गावामध्ये काही मुली असतील तर लातूरकरांच्यासाठी पण इथं तुमचे जावाई सुरक्षित असतात हा संदेश या कार्यक्रमाच्या निमित्तानं त्यांनी दिलेला आहे. वृत्तपत्रांच्या बाबतीमध्ये नारायणराव राणेंनी जे बोललं ते खरं म्हणजे हल्लीच्या काळामध्ये मोठं कठीण कठीणच काम आहे. मगाशी मी त्यांच्या सभेत बोललो आणि इथे अनेकदा मी लोकांच्या समोर सांगितलेलं आहे की पूर्वीच्या काळामध्ये वृत्तपत्रामध्ये नाव आपले छापून येणं, फोटो छापून येणं म्हणजे केवढा आनंद वाटायचा. ते पेपर आम्ही कधी खाली ठेवतच नव्हतो. हल्ली काळ बदललाय. आम्ही राजकारणातल्या लोकांना तर पेपरमध्ये एखाद्या दिवशी नाव नाही आलं तर आपण सुटलो अशी भावना आता वाढीस लागलेली आहे. इतकं परिवर्तन आता या वृत्तपत्राच्या क्षेत्रामध्ये निर्माण झालेलं आहे. आणि म्हणून आणि स्पर्धा आहे, जीवघेणी स्पर्धा आहे. त्या स्पर्धेमध्ये एक तर टिकलं पाहिजे आणि त्या स्पर्धेमध्ये एवढंच आम्हाला विनंती करायची की किमान त्या स्पर्धेमध्ये आम्ही टिकलो पाहिजे, तेवढं तरी किमान तारतम्य काही प्रमाणामध्ये बाळगण्याची आवश्यकता आहे. तर तुमच्या स्पर्धेमध्ये आम्ही स्पर्धेतलं बाद होणार नाही याची तर किमान काळजी या क्षेत्राने घेण्याची आवश्यकता आहे. असं जर मी म्हटलं तर ते अन्यायाचं होणार नाही आहे. आणि म्हणून या सगळ्याच बाबतीतला जेव्हा आम्ही एकत्रितपणाने विचार करतो तेव्हा त्याच्यातलं एक चांगलं निर्माण व्हावं. लातूर हे एक प्रगती पथावर असणारं आमचं हे शहर आहे. एकेका वेगवेगळ्या दिशेनं या शहराची प्रगती झपाट्याने होते आहे. आज लातूर हे पूर्वीच्या काळामध्ये नकाशावर शोधावं लागायचं, आज ठळकपणाने देशाच्या नकाशावर लातूर आपल्याला लोकांच्या समोर आणता आलं. याच्यामध्ये पत्रकारितेचा सुद्धा फार मोठा वाटा आहे. तुम्ही सर्वांनी ज्या दिशेनं लातूरला मोठं करण्याच्यासाठी अनेक वेळा लातूरचे प्रश्न असतील, लातूरच्या समस्या असतील, त्या मांडण्याचा तुम्ही प्रयत्न केला आणि त्याच्यातनं ही लातूर एका वेगळ्या पद्धतीने मग शिक्षणाच्या क्षेत्रात असेल, सहकाराच्या क्षेत्रामध्ये असेल, उद्योगाच्या क्षेत्रामध्ये असेल, या प्रत्येक क्षेत्रामध्ये एक एक पाऊल टाकत हा तो पुढे निघालेला आहे. आणि म्हणून तो एक आनंद या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण सगळे मिळून इथे एकत्रितपणानं साजरा करत आहोत. आणि म्हणून आज मला खरोखर अतिशय मनापासून आनंद आहे की पंचवीस वर्ष तुम्ही पूर्ण केले, एक एक मोठा टप्पा आयुष्यातला तुम्ही गाठलेला आहे. आता तुम्ही पंचवीस वर्षाचे झालेले आहात, पण तारुण्यात तुम्ही पदार्पण केलेलं आहे. पंचवीस वर्ष आयुष्यातले हे फार महत्वाचे असतात, हा मोठा टप्पा आहे. आता इथून पुढे आपल्याला अशाच पद्धतीने पुढची वाटचाल करायची आहे आणि ती वाटचाल आपली योग्य दिशेने व्हावी यासाठी गोपीनाथराव मुंडे आपले महत्वाचे कार्यक्रम उशीर होतो तरी टाळून केवळ तुमच्यावरचं प्रेम, या पत्रकारितेवरचं त्यांचं प्रेम म्हणून ते आज आपल्यामध्ये उपस्थित आहेत. Narayanrane हे आपले सगळे कामं सोडून आज आपल्या इथं लातूरमध्ये आलेले आहेत. आम्हाला सर्वांना आनंद आहे, कारण आपण सगळे आलात. मी तर होस्ट आहे, मी काय पाहुणा नाही आहे, मी होस्ट आहे, यजमान आहे मी, आणि म्हणून पाहुण्यांचं स्वागत करणं हे माझं काम आहे. तुम्ही सगळे जर सगळे एवढे मोठे आमदार, एवढी मोठी गर्दी की ते झरेकुंट्याला माहिती आहे, ही झाली सगळी गर्दी जमवण्याची किमया गोपीनाथरावजी तुमच्यामध्ये आणि नारायणराव राणे यांच्यामध्ये, हे त्यांना माहिती आहे. आणि म्हणून लोक मोठ्या उत्साहात आले. खरं हा कार्यक्रम सभागृहाच्या बाहेर ठेवायची इच्छा होती आमची, तर तुमची फटकेबाजी आणि तुमची सटकार चौकार या चार भिंतीमध्ये कसं काय राहू शकतात? हे तर अगदी बाहेर दूरपर्यंत जाण्याची ताकद ती तुमच्यामध्ये आहे. परंतु आजचे तुमचे सगळे चौकार सटकार हे प्रेमाचे होते, ते आपुलकीचे होते. आणि म्हणून आम्ही कुणीही झेल मिळत असताना सुद्धा आम्ही ती झेल सोडून दिली. कारण ते झेल आम्ही घेतले असते तर मग तुम्हाला आऊट व्हावं लागलं असतं. आणि तुम्ही सांगितले की मी आऊट झालेलो नाहीये, मी फक्त रिटायर झालोय, परंतु टायर झालो नाही. म्हणून तुम्ही प्रेमानं आम्हा सर्वांना पुढे बोलण्याची संधी आपण प्राप्त करून दिली. मी मनापासून पुन्हा एकदा धन्यवाद देईन झरेकुंटेजींना की आपण या एका कार्यक्रम, आता याच्या पुढे कुठल्याही वृत्तपत्राला जर एखादा कार्यक्रम करायचा असेल तर मोठी अडचण निर्माण केली आहे तुम्ही. आता आता लोक म्हणतील की आता ह्याच्या वरच गेलं पाहिजे, आणि ह्याच्या वर काही महाराष्ट्रात काही, त्यामुळं आता कुठे अडचणच केली आहे तुम्ही. आता पुढच्या भविष्यामध्ये ज्याचे ज्याचे पंचवीस पूर्ण होतील आता त्यांच्यासोबत प्रश्न आहे की आता कुणाला बोलवायचं. असं एक तुम्ही बेंचमार्क, रौप्य महोत्सवी कार्यक्रमाचा एक बेंचमार्क या कार्यक्रमाच्या निमित्तानं तुम्ही निर्माण केलेला आहे. आणि म्हणून मनापासून मी आपल्याला शुभेच्छा देतो. खरं म्हणजे आपण सर्वांनी आज पाशा पटेलची वेळ कमी असल्यामुळं त्यांचं भाषणाला आपण सगळे मुकलेले आहोत, याची मला पूर्ण कल्पना आहे. परंतु मी एवढंच त्यांना जाता जाता विनंती करेन की ज्या ज्या वेळा गोपीनाथरावजी मुंडे तुमच्या सहवासात येतील कृपया त्यांच्याशी मराठीतच बोलावं, कारण त्यांच्या हिंदीवर परिणाम होणार नाही.
याची काळजी घ्यावी. आता कुठं आम्ही त्या हिंदीमध्ये दमलोय तिथं, आणि मध्ये जर तुमचं जर आलं तर आमची अडचण होईल. म्हणून तेवढंच पथ्य तुम्ही पाळावं एवढी एक प्रेमाची विनंती मी तुम्हाला करतो आणि या कार्यक्रमाला शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.